बार्शी नगरपरिषदेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात अनियमिततेचा आरोप. जनतेच्या पैशाचा योग्य वापर होत नसल्याची माजी अधिकारी अशोक बोकेफोडे यांची प्रतिक्रिया. बार्शी नगरपरिषदेकडून राबविण्यात आलेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचा आरोप माजी नगरपरिषद अधिकारी आणि माजी नगरसेवक अशोकअण्णा बोकेफोडे यांनी केला आहे. त्यांनी हा मुद्दा माहिती अधिकार कायद्याच्या आधारे मिळालेल्या माहितीनुसार उचलून धरला आहे. बार्शी नगरपरिषदेतून मिळालेल्या माहितीच्या आधारे ठेकेदारांना फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत घनकचरा व्यवस्थापनासाठी छत्तीस लाख तीस हजार सातशे शहात्तर रुपये अदा करण्यात आल्याचे समोर आले आहे. मात्र या कामाशी संबंधित कागदपत्रे अद्याप अपूर्ण असल्याचेही नगरपरिषदेकडून कळविण्यात आले आहे. यामुळे या प्रकल्पात पारदर्शकतेचा अभाव असल्याचे स्पष्ट होते. दुहेरी पत्रांचा विरोधाभास. प्रथम पत्रामध्ये नगरपरिषदेने ठेकेदारांना छत्तीस लाखांपेक्षा अधिक रक्कम अदा केल्याचे नमूद केले आहे. दुसऱ्या पत्रामध्ये घनकचरा व्यवस्थापनासाठी झालेल्या खर्चाची तपशीलवार माहिती कागदपत्रे उपलब्ध नसल्याने अद्याप सादर केली जाऊ शकली नाही, असे म्हटले आहे. अशोकअण्णा बोकेफोडे यांनी या प्रकल्पात जनतेच्या पैशाचा दुरुपयोग झाल्याचा आरोप करत नगरपरिषदेने ठेकेदारांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ दिला असून यासाठी आवश्यक असलेली पारदर्शकता आणि जबाबदारी यांचा अभाव असल्याचे अधोरेखित केले आहे. घनकचऱ्यावर प्रक्रिया करून खत निर्मिती आणि विलगीकरणाचा उद्देश असूनही या प्रकल्पातून बार्शी नगरपरिषदेला कोणतेही आर्थिक उत्पन्न झाले नसल्याचे स्पष्ट झाले आहे. तसेच या प्रक्रियेसाठी सादर करण्यात आलेल्या वजन नोंदी व स्टॉक रजिस्टरच्या प्रती उपलब्ध नसल्याचा उल्लेख पत्रात करण्यात आला आहे. अशोक बोकेफोडे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी या प्रकल्पाच्या पारदर्शकतेबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्याचीही गरज व्यक्त केली आहे. बार्शी नगरपरिषदेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात झालेल्या या विसंगतीमुळे प्रशासनातील कार्यपद्धती आणि निर्णय प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या प्रकरणात पुढील कायदेशीर प्रक्रिया आणि उपाययोजना कशा होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी अशोक रंगनाथ बोकेफोडे, बार्शी नगरपालिकेचा सेवानिवृत्त अधिकारी, तसेच सन दोन हजार अकरा ते सोळा अखेर बार्शी नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून कामकाज करण्यात आलेले आहे. बार्शी नगरपालिकेतील आरोग्य विभागाक मार्फत जो बार्शी शहरातील कचरा नगरपालिकेच्या कचरा डेपोवर डम्पिंग केला जातो आणि त्या कचऱ्यापासून बार्शी नगरपालिकेने खतनिर्मितीचा प्रकल्प हाती घेण्यात आलेला होता. त्या संदर्भात बार्शी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्याकडे तसेच आरोग्याधिकारी यांच्याकडे खतनिर्मितीबाबतची प्रश्नावली माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मिळण्याबाबतचा अर्ज करण्यात आलेला होता. त्यानुसार बार्शी नगरपालिकेचे आरोग्य विभाग प्रमुख आणि मुख्याधिकारी यांनी देण्यात आलेली माहिती अपूर्ण व चुकीची असल्याचे निदर्शनास आलेले आहे. ती माहिती जनतेला अवगत व्हावी या दृष्टिकोनातून मी ही आज आपणासमोर निवेदन सादर करीत आहे. बार्शी नगरपालिकेने खतनिर्मितीसाठी अ जो कचरा डेपोवर शहरातील कचरा तयार होतो त्या कचऱ्याचे वर्गीकरण करण्याचा एक दर देण्यात आलेला होता. त्याचा त्याचा दर आणि खतनिर्मितीचा दर वेगवेगळे आहेत. याची निविदा काढण्यात आलेली होती आणि या या निविदा समर्थ कन्स्ट्रक्शन बार्शी यांची निविदा मंजूर करण्यात बार्शी नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकाऱ्यांनी मंजूर करण्यात आलेली होती. त्यानुसार त्यांना कामाचा आदेशही देण्यात आलेला आहे. हे फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी तेवीस ते आज पावेतो या ठेकेदाराचे कामकाज कचरा विलगीकरण करणे आणि खत निर्मिती करण्याचे कामकाज रेकॉर्डवरनं तरी चालू असल्याचे माझ्या निदर्शनास आलेले आहे. बार्शी नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी यांनी काल दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मला प्राप्त झालेली आहे, देण्यात होती ती न देता दुसरीच माहिती देण्यात आलेली आहे. मी माहिती विचारण्यात आलेली होती की बावीस एक फेब्रुवारी बावीस ते आज पावेतो बार्शी नगरपालिकेने जो ठेका समर्थ कन्स्ट्रक्शन यांना देण्यात आलेला होता त्या क ठेकेदाराने किती कचरा विलगीकरण केला आणि विलगीकरण केलेल्या कचऱ्यापासून किती मेट्रिक टन खत तयार केलेला याची माहिती माहिती मागण्यात आलेली असता याबाबतची उत्तर दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये दिलेले आहे की की याबाबतची माहिती उपलब्ध होताच आपल्याला माहिती पुरवण्यात येईल. ही विसंगती आहे, कारण बार्शी नगरपालिकेने खत निर्मितीचा खत निर्मिती केली म्हणून ठेकेदार समर्थ कन्स्ट्रक्शन यांना आज पावेतो म्हणजे म्हणजे एप्रिल फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते आज पावेतो ठेकेदार यांना समर्थ कन्स्ट्रक्शन यांना छत्तीस लाख तीस हजार सातशे शहात्तर रुपये अदा केलेले आहेत. मग ह्याचे परिमाण कशाच्या आधारे ही रक्कम अदा केली हे मात्र उत्तरात त्यांनी सांगण्यात आलेले नाही. म्हणून यावरून माझं असा निष्कर्ष आहे की बार्शी नगरपालिकेनं हे जे छत्तीस लाख रुपये ठेकेदार यांना अदा केलेले ही बोगस रक्कम आहे. प्रत्यक्षात खतनिर्मितीच नसताना किंवा प्रत्यक्षात कामकाजच झाले नसताना ही जी रक्कम अदा केली आहे ती नगर नागरिकांच्या घरपट्टी पाणीपट्टी रूपानं जमा होणाऱ्या कराचा दुरुपयोग झालेला आहे. यात मोठा भ्रष्टाचार ठेकेदार आणि नगरपालिकेचे अधिकारी यांनी केल्याचे कागद सादर केलेले कागदपत्रातून दिसून येत आहे. ही माहिती आपण जनतेसमोर आपल्याला माहिती व्हावी म्हणून माझे कर्तव्य म्हणून जनतेसमोर प्रसारित करीत आहे.